मित्र नमस्कार, मी amitmonde आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आणि आज आपण आलो आहे आई महालक्ष्मी मंदिरच्या आई महालक्ष्मी मंदिरच्या इथे आणि जे आहे ते यू पी एल उन्हाळे प्रीमियर लीग ही अ, चालू होणार आहे बावीस तेवीस चोवीसला. आणि मी ज्या मित्रांनो मी ज्या टीममध्ये खेळतो त्या टीमचे संघमालक योगेशजी बिर्जे मंदिरामध्ये जाताना दर्शनासाठी आणि आपण ना पाहू शकतो. आणि मित्रांनो आपण पाहू शकतो अ, मंडळाचे अध्यक्ष पिंट्या पुजारे मैदान अ, मैदानाची साफसफाई करताना. आणि हा आहे पाण्या. आपण आपण पाहू शकता काल या स- गावातील सर्व तरुण मंडळीने मैदान केलं होतं, पण आज अ, या बैलाने काहीतरी वाट लावून टाकलं बघा. कोणाचा बैल होता काय समजायला मार्ग नाही. आणि हे हे आहेत प्रसाद नवाळे आणि हे पिंट्या पुजारे मंडळाचे अध्यक्ष यांचे हे छोटे चिरंजीव मैदानाची साफसफाई करताना. हे मित्रांनो तेवीस चोवीस आणि पंचवीस तारीखला उन्हाळे प्रीमियर लीग आहे. अ, आणि ही ही लीग ऑनलाईन आहे. आपल्या आपल्या चॅनलवरती असेल किंवा महाकोकणवरती असेल, तुम्ही याचा आनंद घ्या. महाकोकणवाल्याशी अजून अ, बोलणं करायचं आहे, पण मला एक समजत नाही. आणि मित्रांनो मैदान करणाऱ्यांना अ, अध्यक्षतर्फे संदीप नावाळे यांच्याकडे मंचुरियन सांगितलेलं आहेत संध्याकाळी सहाच्या नंतर. आणि सगळ्यांनी त्याचा आस्वाद घ्यावा. आणि दर दिवशी ही ऑफर आहे, म्हणजे जास्त- जास्तीत जास्त लोक मैदान करायला येतील. आणखीन संदीप नावाळांचं मोलाचं सहकार्य जी अ, संदीप नावाळाने पीच खणण्यासाठी शेती ट्रॅक्टर असतं ते आहे इथे आणून अ, नांगरून दिलेलं आहे या मुलांना. आणि काल काल संध्याकाळी यांनी लेवल करून चोप काढलेला आहे. आपण पाहू शकता पिच अजून ओली आहे आणि यावरती कोणतरी कोणाचा तरी बैल गेलेला आहे. आणि संदीप नावांचे पुन्हा एकदा धन्यवाद. आणि संदीपकडे मंचुरियन सगळ्यांनी खायचे आहेत पैसे देऊन आपापले.
म्हणून काय झालं रे?